Hi hello friends, Shri Swami Samarth. आज आहे शेवटचा गुरुवार. आपण बनवत आहे गाजराचा हलवा. गाजर स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बघू शकताय. बदाम, काजू, पिस्ता टाकलेला आहे. आता साखर टाकायची, थोडीशी दूध टाकायची, विलायची पूड टाकायचं. मस्त पूजा झालेली आहे, आरती चालली आहे. नैवेद्य दाखवायचं. मग हे आता साखर पूर्ण मिक्स करून घ्यायचं. साखर पूर्ण विरघळल्यानंतर नंतर शेवटी दूध आणि विलायची पूड टाकायची. ह्या आहेत वाटाण्याच्या शेंगा, तुरीच्या शेंगा आणि आमच्याकडे वरणा म्हणतात, तिकडं काय पावटा म्हणतात वाटतं. उद्या आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये ना येळामुशा बनवतात. त्या येळामुशेला भज्जी बनवतात. भज्जी भज्जीसाठी काय काय लागते, हे साहित्य लागते. इथं चिंच भिजू घातलेली आहे, इथं मेथी तोडलेली आहे, इथं कांदा पात आहे आणि आपलं डाळीचं पीठ लागते. आणि हे सगळं साहित्य करून ह्याची भज्जी तयार करतात. भज्जी मी करणार आहे.